हॅलो गाईज, मी प्रियांका Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बकुळी हारबद्दल बोलणार आहोत. पूर्वीच्या काही कुठलाही सणवार असेल, लग्न समारंभ असेल तेव्हा आवर्जून घातला जाणारा दागिना म्हणजे बकुळी हार. जसं जुनं झालेलं लेटेस्टमध्ये म्हणजे ट्रेंडिंगमध्ये त्याच्यामध्ये अपडेट होऊन येतं, त्याचप्रमाणे बकुळी हार हा सुद्धा आता सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. सध्या साड्यांवरती पारंपरिक दागिने घालण्याची क्रेज चालू आहे, त्यामुळे आपल्याला या बकुळी हारमध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळतात. खूप अपडेट या बकुळी हारमध्ये सध्या झालेल्या आहेत. कुठलाही सण असेल, लग्न समारंभ असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपण जेव्हा पारंपरिक वेशभूषा म्हणजे साडी घालतो आणि त्यावरती तुम्हाला जर पारंपरिक दागिने हवे असतील तर बकुळी हार ही एक अत्यंत बेस्ट चॉईस आहे. तुम्हाला नाजूक डिझाईनमध्ये आवडत असेल तर याच्यामध्ये सिंगल लेअर असलेला सुद्धा बकुळी हार मिळेल आणि डबल लेअर, ट्रिपल लेअर असे सुद्धा तुम्हाला मिळतील आणि हे साडीवरती खूप छान दिसतात, युनिक दिसतात आणि तुमचा लुकही खूप स्टायलिश दिसतो. छोट्या छोट्या फुलांनी हा जो हार आहे तो गुंफलेला असतो, याच्यावरती बारीक अशी डिझाईन कोरलेली असते. बकुळी हारमध्ये मॉडिफाईड डिझाईन तयार केलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला लेंथसुद्धा तुमच्या गळ्याबरोबर हवी असेल तर तशी मिळेल किंवा थोडीशी लॉंग किंवा त्याच्यापेक्षाही थोडीशी लॉंग अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला मिळतील. गोल्डमध्ये बकुळी हार तर सर्वच यूज करतात, पण मोत्यांमध्ये जर तुम्हाला बकुळी हार हवे असतील ते सुद्धा तुम्ही परचेस करू शकता, ते सुद्धा खूप छान दिसतात. पेंडंट असलेले बकुळी हार सुद्धा सध्या खूप लेटेस्टमध्ये चालू आहेत. म्हणजे तुम्ही फक्त डायरेक्टली गोलमध्ये एकच डिझाईनचे बकुळी हार सुद्धा सिलेक्ट करू शकता किंवा मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लेअर तुम्ही सिलेक्ट करू शकता किंवा पेंडंटचे बकुळी हार सुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला युनिक डिझाईन पाहायला मिळणार आहेत. बकुळी हार हा तुम्ही कुठल्याही आउटफिटवरती वेअर करू शकता आणि बकुळी हार जर तुम्ही वेअर केला ना तर तुम्हाला इतर कुठलेही दागिने घालण्याची सुद्धा गरज लागणार नाही. तर अशा प्रकारे सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू असलेले हे पारंपरिक दागिने, त्यातला बकुळी हार हा आता मॉडिफाय होऊन तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहायला मिळणार आहे, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही सुद्धा हा बकुळी हार नक्की ट्राय करा आणि तुमचा लुक हा युनिक बनवा. चार चौघीत उठून दिसाल, तुम्ही स्टायलिश दिसाल आणि काहीतरी वेगळं ट्राय केल्यासारखं तुम्हालाही वाटेल आणि तुम्हीही फ्रेश वाटाल. तर होपसो तुम्हाला या डिझाईन्स आवडल्या असतील तर तुम्ही सुद्धा बकुळी हार नक्की ट्राय करा. व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you.